नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कंत्राटी शिक्षक भरती प्रक्रिया जी राबवण्यात येत होती, या कंत्राटी शिक्षक पदभरती संदर्भातली सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे. पाहू शकता, कंत्राटी शिक्षक भरतीसाठीचा जो जी आर शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला होता हा रद्द करण्यात आलेला आहे. या संदर्भातला नवीन शासन निर्णय परिपत्रक जारी करण्यात आला आहे. पाहू शकता, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याबाबतचा शासन निर्णय अधिक्रमित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आज जाहीर करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग यांच्या अंतर्गत हा जारी करण्यात आला आहे. प्रस्तावना पाहू शकता, संदर्भ क्रमांक पाच येथील तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस अन्वये पाहू शकता, तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस अन्वये रोजीच्या शासन निर्णयान्वये संदर्भ क्रमांक चार येथील शासन निर्णय अधिक्रमित करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संस्थांच्या राज्यात दहापेक्षा दहा दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यास मान्यता प्रदान करण्यात आली होती. वस्तुतः नियमित शिक्षकांच्या नियुक्तीपर्यंत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यास्तव ही तात्पुरती व्यवस्था करण्यात आली होती. सन दोन हजार बावीसच्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमधील गुणांच्या आधारे करण्यात येणाऱ्या शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रत्यक्षात सुरू झाला आहे आणि त्यामुळे आवश्यक अर्हताधारक व पात्र शिक्षक नियमित तत्वावर उपलब्ध होणार आहेत. ही वस्तुस्थिती विचारात घेऊन संदर्भ क्रमांक चार व पाच येथील शासन निर्णय अधिक्रमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार शासन निर्णय पाहू शकता, संदर्भ क्रमांक चार आणि पाच येथील शासन निर्णय या आदेशान्वये अधिक्रमित करण्यात येत आहे. यानुसार संदर्भ क्रमांक चार आणि पाच येथील शासन निर्णयान्वये ज्या उमेदवारांना शासन निर्णयातील तरतुदीच्या आधारे कंत्राटी तत्वावर तात्पुरती नियुक्ती देण्यात आली आहे, त्यांच्या नियुक्तीचा कार्यकाल संपुष्टात येणे अथवा ते कार्यरत असलेल्या पदांवर नियमित शिक्षकाची नियुक्ती होणे यापैकी जे अगोदर घडेल तितक्या कालावधीपर्यंत अशा नियुक्ती चालू राहतील व त्यानंतर पुनर्नियुक्ती देणार देण्यात येणार नाही. तर या संदर्भातला अधिक्रमित केलेला निर्णय पाहू शकता. सदर शासन निर्णय अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. महत्त्वाचं आहे, आता जे कंत्राटी शिक्षक रुजू झालेले आहेत या पहिल्या तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय आहे संदर्भ क्रमांक पाचनुसार जे अगोदर कंत्राटी शिक्षक जे कंत्राटी शिक्षक पद भरती अंतर्गत रुजू झालेले जे काही उमेदवार असतील, जे शिक्षक असतील, शिक्षण सेवक असतील, यांच्यासाठी पुढची जी पुनर्नियुक्ती आहे ती मिळणार नाही आहे. यामध्ये पाहू शकता, जो नवीन जो शिक्षक आहे म्हणजे नियमित शिक्षक या पदावर रुजू झाल्यानंतर त्यांचा कार्यकाळ संपुष्टात येईल. त्याचबरोबर त्यांचा कार्यकाल जर संपला असेल डायरेक्टली त्यांना पुढचा कार्यकालाची नियुक्ती दिली जाणार नाही. तर या संदर्भातलं महत्त्वाचं परिपत्रक जारी करण्यात आलं आहे. कंत्राटी शिक्षक भरतीसाठीचा जो जी आर होता शासन निर्णय सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये जारी केलेला हा रद्द करण्यात आला आहे. आता यानुसार टी ई टी अंतर्गत पाहू शकता दुसरा टप्पा जो चालू आहे पवित्र पोर्टल शिक्षक भरती अंतर्गत नियमित शिक्षक या ठिकाणी रुजू केली जातील आणि ही पूर्ण प्रक्रिया लवकरच पूर्ण केली जाईल. तर अशा पद्धतीने महत्त्वाचे अपडेट अशी आहे की शिक्षक भरती दोन हजार म्हणजे कंत्राटी शिक्षक भरती जी प्रक्रिया आहे कंत्राटी शिक्षक भरतीसाठीचा शासन निर्णय रद्द करण्यात आला आहे. या प्रक्रियेसंदर्भातली म्हणजेच पुढची प्रक्रिया कशी असेल या संदर्भातली माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.